नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं RashiSwamiChamatkar या आपल्या आवडत्या आध्यात्मिक चॅनलवर. आजचा हा व्हिडिओ कन्या राशींच्या जातकांसाठी अत्यंत विशेष आहे, कारण तुमच्या आयुष्यात एक नवा अध्याय सुरू होण्याची वेळ जवळ आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून जे काही अडथळे, अपयश, त्रास, आरोग्याच्या समस्या किंवा आर्थिक ताण तुमच्या जीवनात होते ते आता हळूहळू संपुष्टात येणार आहेत. काळाचा फेर फिरतो आणि आता काळ तुमच्या बाजूने फिरतो आहे. आयुष्याचा नवीन पहाट उगवतो आहे. हीच वेळ आहे तुमच्या मेहनतीचं फळ मिळवण्याची. गेल्या काळात तुम्ही खूप काही सहन केलं आहे. काहींसाठी हे वर्ष तणाव, गैरसमज आणि मानसिक थकवा घेऊन आलं होतं. पण हे लक्षात ठेवा, कर्माचं फळ नेहमी योग्य वेळी मिळतं. तुम्ही ज्या निष्ठेने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने प्रयत्न केले त्या सर्वांचं आता उत्तर मिळणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, आता मला माझ्या चांगल्या कर्माचं फळ मिळणार आहे असं टाईप करा. तुमच्या अंतःकरणात जो विश्वास होता तीच शक्ती आता तुमच्या जीवनात प्रकाश आणणार आहे. आता विश्व तुमच्यासाठी काम करतंय, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. पुढील काही दिवसात तुम्हाला ज्या बातम्या मिळतील त्या तुमचं आयुष्यच बदलवून टाकतील. कधी वाटलं नव्हतं असा काही आनंद अचानक तुमच्यासमोर येईल. काही जणांना नवी नोकरी, काहींना प्रेमात स्थिरता, तर काहींना आरोग्याचा दिलासा संकेत मिळेल. हे विश्वाचं संकेत आहे की तुमच्या कर्माचा प्रवास आता यशाच्या टप्प्यावर पोहोचला आहे. आता तुम्ही केलेल्या प्रत्येक प्रयत्नाला फळ मिळणार आहे. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला ते स्वतः त्यांच्या चुका ओळखतील आणि ज्यांनी तुम्हाला साथ दिली त्यांचं मनापासून आभार माना, कारण प्रत्येक संकटाने तुम्हाला मजबूत बनवलं आहे. हीच तुमची खरी शक्ती आहे. प्रत्येक वळणावर मिळालेलं शिकणं तुम्हाला पुढच्या आयुष्यात मोठं यश देणार आहे. या काळात तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा जाणवेल. काही दिवसांपासून जड झालेलं वातावरण हलकं वाटायला लागेल. शांतता आणि आनंदाची नवी हवा वाहू लागेल. घरातील सदस्यांमध्ये एकमेकांविषयी समज आणि प्रेम वाढेल. ज्यांचं लग्न किंवा नातं बिघडलेलं आहे त्यांच्यासाठीही हा काळ समाधान देणारा ठरेल. पैशांबाबतीतही नवा अध्याय उघडतो आहे. जे आर्थिक ताण तुम्ही अनुभवत होता ते आता सुटणार आहेत. जुन्या गुंतवणुकीतून फायदा मिळेल आणि काही नवीन संधी तुमच्याकडे येतील. पण लक्षात ठेवा, पैशांपेक्षा महत्त्वाचं आहे ते म्हणजे स्थैर्य. म्हणून निर्णय शांतपणे आणि विचारपूर्वकच घ्या.
या काळात तुमचं मन आध्यात्मिकतेकडे आकर्षित होईल. तुम्हाला जाणवेल की देव खरंच आपल्यासोबत आहे. काही प्रसंग असे घडतील जे तुम्हाला अंतर्मनातून हलवून जातील आणि हे काहीतरी चमत्कारच आहे असं तुम्हाला वाटेल. हाच संकेत आहे की तुम्ही योग्य मार्गावर आहात. जीवनात अनेकदा आपण थांबतो, पण विश्व थांबत नाही. तुम्ही जिथे अडले आहात तिथून नवी दिशा आता स्वतः तुमच्यासमोर उभी राहणार आहे. काही अनपेक्षित लोक तुम्हाला मदत करतील, काही जुने संबंध पुन्हा जोडले जातील आणि हे सगळं घडेल शांतपणे, जणू काही नियती आधीच सर्व ठरवून बसली आहे. गोष्ट लक्षात ठेवा, देव उशीर करतो पण अन्याय कधीही करत नाही. हाच तो क्षण आहे जिथे उशीर संपतो आणि न्याय सुरू होतो. म्हणून प्रत्येक दिवस देवावर विश्वास ठेवून सुरू करा. हे दिवस तुमच्या भविष्यासाठी सुवर्ण ठरणार आहेत. काहींना नोकरीत बढती, काहींना नवी जबाबदारी मिळेल, पण याच वेळी विनम्र राहणं गरजेचं आहे. अहंकार नको, कारण कर्म तुम्हाला वर नेतं पण अहंकार खाली ओढतो. प्रत्येक यशानंतर कृतज्ञता ठेवा आणि विश्वाचं आभार माना. या महिन्याच्या शेवटाकडे काही शुभ बातम्या येतील. कुटुंबात आनंदाचा उत्साह असेल. काहींना विवाह, संततीसुख किंवा प्रॉपर्टी संबंधित लाभ मिळू शकतो. जे काही काळापासून थांबलं होतं ते आता सहज पूर्ण होईल. विश्व तुमच्या बाजूने आहे, फक्त प्रयत्न चालू ठेवा. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय विश्व माझ्या बाजूने आहे असे टाईप करा. आरोग्य सुधारणार आहे, जुन्या आजारांपासून सुटका मिळेल, मनशांती वाढेल आणि सर्वात महत्त्वाचं, मनातील भीती नाहीशी होईल. सकारात्मक विचारांची ऊर्जा तुमच्या शरीरात नवा जोम निर्माण करेल. स्वतःवर प्रेम करायला शिका, कारण तेच आरोग्याचं खरं गुपित आहे. कधी वाटलं सगळं संपलंय, पण तेवढ्यात जीवन आपल्याला नव्यानं सुरुवात करण्याची संधी देतं. कन्या राशींच्या जातकांसाठी हीच ती वेळ आहे. आता नव्या स्वप्नांचा प्रवास सुरू होणार आहे. तुम्ही जे गमावलं त्यापेक्षा दुपटीने तुम्हाला आता मिळणार आहे. पुढील काही आठवड्यात तुम्हाला काही लोक भेटतील जे तुमचं आयुष्य सकारात्मक दिशेने वळवतील. त्यांच्या सल्ल्याला महत्त्व द्या. प्रत्येक भेटीचा एक हेतू असतो आणि हा काळ त्या हेतूला उजाळा देणार आहे. लक्षात ठेवा, जिथे श्रद्धा असते तिथे चमत्कार नक्की होतो. फक्त श्रद्धेवर टिकून राहा आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. ज्या गोष्टींवर तुम्ही महिन्यांपासून वाट पाहत होता ते आता तुमच्या दारात येणार आहेत. विश्व तुम्हाला बक्षीस देण्यासाठी आता सज्ज आहे. तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय विश्व माझ्या बाजूने आहे असे टाईप करा, भाग्यवान ठराल. जर तुम्ही एखाद्या निर्णयाच्या उंबरठ्यावर आहात तर घाबरू नका. तुमचं अंतर्मन जसं सांगतंय तसं करा, कारण या काळात तुमची अंतर्ज्ञान शक्ती फार प्रबळ आहे. देव तुमच्यामार्फत स्वतः बोलतोय असं समजा. काही कन्या राशीच्या जातकांना परदेशात संधी मिळण्याची शक्यता आहे. प्रवासात शुभता आहे. शिक्षण, नोकरी किंवा बिझनेससाठी केलेले प्रयत्न फळाला येतील. नव्या लोकांशी जोडलेले संबंध तुमच्या प्रगतीचं दार उघडतील. या काळात संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. काही गोष्टी उशिराने पूर्ण होतील, पण परिणाम नेहमीच चांगले येतील. विश्वाला घाई नसते, कारण ते योग्य वेळीच आपल्याला देतं जे आपल्यासाठी खरंच योग्य असतं. तुमचं नाव, तुमचं काम आणि तुमचं अस्तित्व आता लोकांच्या नजरेत येणार आहे. तुम्ही ज्या क्षेत्रात प्रयत्न करत आहात तिथे तुमचं कौतुक होईल. हीच वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवून पुढे जाण्याची. संबंधांच्या दृष्टीने हा काळ मधुर आहे. जोडीदारासोबत समज वाढेल, एकमेकांना दिलासा देण्याची भावना वाढेल. जर काही गैरसमज झाले असतील तर या काळात ते आपोआप दूर होतील. प्रेम पुन्हा फुलणार आहे. ज्यांना वाटतंय की त्यांचं भाग्य साथ देत नाही त्यांनी या काळात थोडं शांत राहावं, कारण भाग्य तुमच्याकडे येतंय, फक्त त्याला वेळ द्या. काही शुभ घटना तुमचं नशीब उघडतील आणि तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल. या काळात नकारात्मक लोकांपासून दूर राहा. काही लोक तुमचं यश पाहून अस्वस्थ होतील, पण तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा, कारण विश्व नेहमी त्या माणसाला साथ देतं जो स्वतःशी प्रामाणिक असतो. ज्याचं कर्म स्वच्छ असतं त्यांचं भविष्य उजळ असतं. म्हणून इतरांचं चांगलं करा आणि देव तुमच्यासाठी चांगलं करेल. प्रत्येक दिवस थोडा सकारात्मक काहीतरी बोला, कारण शब्दात खूप शक्ती असते. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय, माझ्या जीवनात सकारात्मक बदल होणार आहे असे टाईप करा. आता तुमच्यासमोर दोन वाटा उभ्या आहेत, भूतकाळात अडकणं किंवा भविष्याकडे धाव घेणं. आणि तुम्ही जेव्हा भविष्याकडे धाव घेता तेव्हा विश्व तुमच्यासोबत धावतं. म्हणून अजिबात मागे पाहू नका. पुढचं आयुष्य उज्ज्वल आहे. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं कर्म आता तुम्हाला फळ देणार आहे. देवाने घेतलेली परीक्षा संपली आहे. आता तुमच्या मेहनतीचं यश तुमच्या पावलात आहे. हे फळ गोड आहे कारण ते श्रद्धेनं कमवलेलं आहे. म्हणून कृतज्ञ राहा, सकारात्मक राहा आणि आमच्या RashiSwamiChamatkar चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन व्हा. तर श्रोत्यांनो, कन्या राशींच्या या शुभ काळाची सुरुवात आता झाली आहे. जी संकटं, दुःख आणि थकवा तुमच्या आयुष्यात होते ती आता मागे राहणार आहेत. विश्व तुमच्यासाठी नवा मार्ग उघडत आहे. फक्त श्रद्धा ठेवा आणि सकारात्मक राहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर खाली लाईक बटनावर क्लिक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुमचं एक प्रोत्साहनाचं वाक्य आमच्यासाठी नवा उत्साह बनतं. आणि ज्यांना रोज नवं राशी भविष्य, सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक चमत्कार ऐकायचे असतील आणि उपाय, त्यांनी लगेच जॉईन बटनवरती क्लिक करा, कारण सदस्यांना आम्ही देतो खास आध्यात्मिक मार्गदर्शन आणि आठवड्याचे शुभ संकेत सर्वात आधी. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका शुभ राशीच्या चमत्कारिक प्रवासासोबत. तोपर्यंत लक्षात ठेवा, श्रद्धा ठेवा, देवांवर विश्वास ठेवा आणि आयुष्य बदलताना पहा. श्री स्वामी समर्थ. जॉईन बटनावरती क्लिक करा, कारण प्रत्येक आठवड्यात आम्ही तुमच्यासाठी आणणार आहोत आणखी असे चमत्कारिक संदेश जे तुमचं नशीब उजळवतील. तर श्रोत्यांनो, कन्या राशीच्या या शुभ काळाची सुरुवात आता झाली आहे. जी संकट, दुःख आणि थकवा तुमच्या आयुष्यात होते ते आता मागे राहणार आहेत. विश्व तुमच्यासाठी नवा मार्ग उघडत आहे. फक्त श्रद्धा ठेवा आणि सकारात्मक राहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर खाली लाईक बटनावर क्लिक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं एक प्रोत्साहनाचं वाक्य आमच्यासाठी नवा उत्साह बनतं. आणि ज्यांना रोज नवराशी भविष्य, सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक चमत्कार ऐकायचे असतील त्यांनी लगेच जॉईन बटनावर क्लिक करा, कारण सदस्यांना आम्ही देतो खास आध्यात्मिक मार्गदर्शन आणि आठवड्याचे शुभ संकेत. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका शुभ राशीच्या चमत्कारिक प्रवासासोबत. तोपर्यंत लक्षात ठेवा, श्रद्धा ठेवा, स्वामींवर विश्वास ठेवा आणि आयुष्य बदलताना पहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.